नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आमदार राजेश दादा पाडवी. तालुक्यात गेल्या 4 दिवसांपूर्वी वादळ वाऱ्यासह अतिवृष्टी पावसाने 326 घरांची पडझड झाली. 150 एकरपेक्षा जास्त शेतातील केळी, पपई पीक नेस्तनाबूत झाले. 6 गाय तर 2 माणसे किरकोळ जखमी झाले. याबाबत आमदार यांनी अगोदरच पंचनामे करण्याचे आदेश दिले. आमदार राजेश पाडवी यांनी आज दुपारी अतिवृष्टी पावसाने 10 पेक्षा जास्त खेड्यात शेतीचे व घरांचे नुकसान झालेल्या कुटुंबातील व्यक्तींची भेट घेऊन शासनाकडे पाठपुरावा करून मदत मिळवून देण्यात येणार आहे. तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी पावसाने नुकसान झालेल्या भागात आमदार राजेश पाडवी यांनी नुकसान झालेल्या कुटुंबातील व्यक्तींची व शेतकरी यांची भेट घेतली. नुकसानग्रस्त लोकांची आमदार राजेश पाडवी यांनी थेट भेट घेत त्यांचा नुकसानीबाबत आत्मीयतेने चौकशी केली. यावेळी तहसीलदार दीपक गिरासे, लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी सूतगिरणीचे चेअरमन दीपक पाटील, प्राचार्य मकरंद पाटील, अनिल भामरे, डॉक्टर किशोर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, प्रमोद ठाकरे, डॉक्टर विजय चौधरी, विनोद जैन, पंचायत समिती सदस्य गणेश पाटील, गणेश सोनवणे, कैलास मुसळदे, नवनाथ वाघ, सुभाष वाघ, डॉक्टर ऋषिकेश पाटील, योगेश पाटील, परमेश्वर सोनवणे, हिरालाल पाटील, अंबालाल पाटील, हरीश पाटील, रमाशंकर माळी, पिंटू बागुल, प्रवीण वळवी, शिवाजी चव्हाण, पवार सर, संदीप गिरासे, नायब तहसीलदार शैलेश गवते, कृषी अधिकारी काशीराम वसावे, वीज वितरण तिरुपती पाटील आदी उपस्थित होते. मंदाणा, गोगापूर, जवखेडा, टुकी, ब्राह्मणपुरी, रायखेड, खेडदिगर, रायखेड, सुलवाडा, सुलतानपूर या भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टी पावसाने शेतातील केळीचे तयार खापचे खाप जमीनदोस्त केले. घरांची पडझड, छप्पर उडणे, जनावरांचे गोट्यातील गाय दुखापत झाली. सौर ऊर्जेवरील प्लेटा उडाल्याने हजारो रुपयांचे नुकसान झाले. मंदाणे परिसरात वादळ वाऱ्यासह पाऊस झाल्याने 300हून अधिक घरांची छप्पर उडाली. काही घरांवर तसेच शेतीतील कामाकरिता लावण्यात आलेले सौर ऊर्जेचे प्लेट व साहित्य उडून गेले. कवडीद येथील जयराम अभिमान पाटील यांच्या गाईच्या गोठ्यातील 6 गायी जखमी झाल्या. सुलतानपूर येथील निंबा देवराम पाटील, विश्वनाथ पाटील यांचे प्रत्येकी 10,000 केळीचे तयार झाड वादळवाऱ्याने जमीनदोस्त झाले. तोंडाशी आलेला घास परत गेल्याने शेतकरी हतबल झालाय. शेतकरी व घरांची पडझड झाल्याने तहसीलदार दीपक गिरासे यांना तलाठी व तालुका कृषी विभागाने नुकसानीचे पंचनामे त्वरित करण्याचे आदेश देत नुकसानग्रस्त कुटुंबास व शेतकरी यांना शासनाकडून पाठपुरावा करत नुकसान भरपाई मिळवून दिली जाईल, असे आमदार राजेश पाडवी यांनी म्हटले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.